थंडीच्या दिवसात बाजरीचे पदार्थ आपण आवर्जून खातो, म्हणूनच चंपाषष्ठीला किंवा मार्गशीर्ष महिन्यात बाजरीचे उंडे केले जातात. आमच्या घरी पण हाच मेन्यू असतो बरं का. बाजरीचे उंडे, त्यावर गरमागरम वरण, साजूक तूप आणि सोबतीला तोंडी लावणीसाठी मेथीची साधी सोपी भाजी. इतकं भारी लागतं ना, अहो विचारू नका. तुमच्याकडे काय मेन्यू असतो हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर बाजरीचे उंडे करण्यासाठी आपल्याला लागणार आहे बाजरी. इथं मी दोन वाट्या बाजरी चांगली निवडली, पाखडली. आता याला मिक्सरमधून भरडून घ्यायचे. भरडायचं म्हणजे खूप जाड भरडा करायचा नाही, आपला बारीक रवा कसा असतो तशा टेक्स्चरवर ही बाजरी आपल्याला दळून घ्यायची. तर हे बघा अशा पद्धतीने, खूप पीठ करू नका नाहीतर उंडे खूप जास्त चिकट होतील. तर ही भरडलेली बाजरी एका भांड्यात काढली, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, एक टेबलस्पून कच्च्या बडीशेपची पावडर, यासोबतच तुम्ही एक चमचा सुंठ पावडर पण वापरू शकता. याला मिसळलं आणि यामध्ये गरम पाणी घालायचे. कोमट नाही, बऱ्यापैकी गरम पाणी घालायचं, थोडं थोडं घालायचं, हलक्या हाताने मिसळायचं आणि हाताला सोसवेल असं झालं की गार पाण्यामध्ये हात घेऊन दोन तीन मिनिटं चांगलं तिंबून घ्यायचं. ही भरड आहे ना, तिला चिकटपणा यायला वेळ लागतो, म्हणून याला चांगलं तिंबावं लागतं. दहा मिनिटं झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण उंडे वाफवण्यासाठी पातेल्यामध्ये पाणी तापायला ठेवू. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमर वापरू शकता. आता हे उंडे वाफवण्यासाठी मी स्टीलची चाळणी घेतली आहे. तुमच्याकडे स्टीमरची चाळणी असेल तर त्याला तेल लावून घ्या. आता दुसरीकडे आपली बाजरी जी भिजवली होती, बाजरीची भरड, ती चांगली दहा मिनटं भिजलेली आहे. पुन्हा गार पाण्यामध्ये हात घेऊन तीन चार मिनटं तिंबायचं. यामधला मोठा लिंबू असतो तेवढा गोळा घेतला. आता पाण्यामध्ये हात बुडवायचा, अगदी थोडासा फक्त पाण्यात हात ओलवायचा आणि अंगठ्याने पोकळी करायची. खूप जाड करू नका कारण वाफून हे अजून जाड होतात. आणि दुसऱ्या बाजूने याला बंद करायचं. आपला उंडा तयार झाला आहे. तेल लावलेल्या चाळणीवर सगळे उंडे ठेवले. काही जणांकडे दिवे करतात, तुपाचा दिवा नैवेद्याला दाखवला जातो आणि पुन्हा तेच दिवे वरणासोबत खाल्ले जातात. उंडे तयार झालेत. वीस मिनिटं मध्यम आचेवर वाफवायला ठेवू. उंडे वाफवतात तोपर्यंत आपण मेथीची भाजी आणि वरण करूयात. एक जुडी मेथी निवडली आहे, तिला पाच मिनिटं असं पातेल्यातच पाण्यामध्ये ठेवायचं, म्हणजे माती माती खाली बसते आणि पाणी पण फार धुवायला लागत नाही. मेथीच्या भाजीसाठी दहा बारा लसणीच्या पाकळ्या, चार पाच हिरव्या मिरच्या, किंचित मीठ घालून याचा ठेचा केला. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घेते आहे. तर हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तेलावर लसूण मिरचीचा ठेचा चांगला परतला. यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घातली आणि मग मस्त चरचरीत फोडणी दिली मेथीची भाजी घालून. मस्त फोडणी बसलेली आहे. मेथीची भाजी अशी दोन मिनटं परतल्यावर खाली बसली की मगच मीठ घालायचं, म्हणजे अंदाज चुकत नाही. एकीकडे मेथीची भाजी शिजायला टाकली, दुसरीकडे आपले उंडे झालेले आहेत, हाताला चिकटत नाही, याचा अर्थ ते तयार झाले. याला बाहेर काढलं.
दुसरीकडे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ चांगली शिजवली आहे. यामध्ये हिंग, हळद आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आणि याला चांगलं घुसळायचं आहे. चांगलं घुसळून झालं की मग याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं, कारण उंड्यासोबत केलं जाणारं वरण पातळ असतं, म्हणजे उंडे कुस्करले की ते खूप घट्ट होत नाही. याला चांगलं फेस येईपर्यंत पुन्हा घुसळलं म्हणजे वरण खमंग होतं. यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कच्चं तेल घालायचं आणि वरण पाच सहा मिनटं उकळायला ठेवायचं. दुसरीकडे आपली मेथीची साधी सोपी भाजी पण तयार झाली आहे. मेथीची भाजी कडू होऊ नये म्हणून किंवा कडू लागू नये म्हणून आणि तिच्यामुळे ॲसिडिटी होऊ नये म्हणून गॅस बंद करायचा आणि एक चमचा तूप किंवा कच्चं शेंगदाण्याचं तेल घालायचं. आपली मेथीची भाजी झाली, वरण छान उकळलं आहे. आता मस्त ताट तयार करूयात. गरमागरम भात आहे, मेथीची भाजी, गरमागरम उंडे आहेत, भातावर वरण आणि साजूक तूप, खूप भारी लागतं. तुमच्याकडे चंपाषष्ठीला काय असतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हे उंडे खातात कसे, तर उंडे ताटलीमध्ये घ्यायचे, तिला कुस्करायचं, त्याच्यावर भरपूर असं गरमागरम वरण घ्यायचं, साजूक तूप आणि हे हातानेच खायचं बरं का, चमच्याने नाही, आणि तोंडी लावणीला मेथीची भाजी. मेनू आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.